विधानसभा मतदारसंघाची सहा ऑगस्टला जी प्रारूप यादी डिक्लेअर केली, मतदार यादी दोन लाख शहाण्णव हजार समथिंग मतदारांची, तर ती जर तुम्ही बघितलं की सहा ऑगस्टला प्रकाशित करून एक वीस ऑगस्टपर्यंत त्याच्यावर हरकती होत्या आणि एकोणतीस ऑगस्टपर्यंत त्याच्यावर हेअरिंग घेऊन तीस ऑगस्टला ते प्रसारित करायची होती. सहा ऑगस्टला जशी म प्रारूप यादी आली तशी आम्ही ती यादी घेतली. दोन लाख शहाण्णव हजार समथिंग वरचे जे मतदार आहे ते आम्ही चेक केलं तर आमच्या लोकांच्या अशा निदर्शनास आलं की याच्यात त्रेचाळीस हजार समथिंग नावं, म्हणजे ते तुम्हाला आकडेवारीचे सांगू शकतो, त्रेचाळीस हजार दोनशे सेहेचाळीस नावं दुबार तिबार आणि चार वेळा आहे. मतदारसंघाच्या मतदार यादीमध्ये दोन एखाद्या व्यक्तीचं दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा, पाच वेळा नाव असणे हा एक दहा बारा पंधरा पन्नास शंभर लोकांचा विषय असेल तर तो समजू शकतो. विधानसभेची निवडणूक पर निवडणूक प्रक्रिया आहे, विधानसभेची निवडणूक आहे, उद्या दिवशी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून राज्य सरकार उभं करायचं आहे आणि अशामध्ये अतिशय पारदर्शक पद्धतीमध्ये बिनचूक अशी मतदार यादी आली पाहिजे, ज्याच्यामध्ये दोन म्हणजे एक एक नाव अमुक गावात आणि एक नाव तमुक गावात करणे पण गुन्हा आहे. अशा परिस्थितीमध्ये त्रेचाळीस हजार नावं त्या दुबार तिबार चौबार येतात, ही यंत्रणा पारदर्शी होईल का तर मला शंका निर्माण झाली. मी या संदर्भामध्ये म मी आणि अनेक मतदारांनी, मी स्वतः उमेदवार म्हणून, मतदार म्हणून आणि अनेक मतदारांनी याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं. एकोणतीसला काही लोकांची हेअरिंग झाली. एकोणतीसला मी तब्येत माझी खराब असल्यामुळे बाहेर होतो, तर मग तिच्या पुढच्या तारखेत माझी हेअरिंग झाली. हेअरिंग घेऊन माझ्याकडून माझं आणि त्या लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं गेलं. आजपर्यंत तीस तारखेला ती यादी फायनल झाल्यावर आजपर्यंत त्याच्या संदर्भामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी जळगाव असेल किंवा निवडणूक निर्णय अधिकारी मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी असतील त्यांच्याकडून कोणताच बदलाव झालेला नाही आहे. जर दहा वीस हजार मतही अशा पद्धतीचे असेल तर ते निवडणुकीवर प्रभाव करून निवडणुकीला एका वेगळ्या साईडला घेऊन जाणारी हे मतदार आहे. आणि अनेक मतदार असे आहे की ते मतदार त्याचं भुसावळमध्ये नाव आहे, त्याचं मुक्ताईनगरमध्ये नाव आहे, त्याचं मलकापूरमध्ये नाव आहे, त्याचं मुक्ताईनगरमध्ये नाव आहे, त्याचं मु मुंबईचं डोंबिवली कल्याणमध्ये नाव आहे, त्याचं इथे नाव आहे, त्याचं पुण्याच्या काही विशिष्ट भागात नाव आहे, त्याचं इथे नाव आहे. दोन ठिकाणी नाव असणे हा गुन्हा आहे. पण एखाद्या व्यक्तीचं दोन ठिकाणी नाव आहे, त्याला एक नोटीस दिली की तू कोणत्या ठिकाणी तुझं नाव ठेवायचं ते नाव सांग आणि तशा पद्धतीचं नाव ठेवलं जातं. आता आम्ही मी याच्या संदर्भात तीन वेळा कलेक्टर महोदयांना भेटलो, तीन वेळा कलेक्टर महोदयांशी चर्चा करून त्यांना सांगितलं. गायकवाड साहेब जे आमच्याकडे आर ओ आहे, मुक्ताईनगर मतदारसंघ वीसचे आर ओ जे गायकवाड साहेब आहेत त्यांच्याशी माझी चर्चा झाली, त्यांनी हेअरिंग घेतली, तिथेही आमची चर्चा झाली. त्रेचाळीस हजार नावांसंदर्भात त्यांनी एक पत्र तीस आठ दोन हजार चोवीसला त्यांनी एक पत्र दिलं जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना पत्र दिलं त्यांनी, कारण आपल्याकडे जी प्रारूप यादी येते तिच्यात फोटो येत नाही. आता आम्ही त्यांना काय केलं, हे करत असताना आम्ही त्यांना सांगितलं की उदाहरण देतो तुम्हाला, उदाहरण निलेश पाटील या ग्रस्ताचं मुक्ताईनगरच्या वार्ड एकमध्ये नाव आहे, वार्ड दोनमध्ये नाव आहे आणि सावद्यामधल्या अमुक गावात नाव आहे. मग ते आम्ही त्यांना व्हेरीफाय करून दिलं. असे आठ हजार नावं आम्ही त्यांना व्हेरीफाय करून दिले. आता प्रारूप मतदार यादी जर आपण बघितली तर प्रारूप मतदार यादीमध्ये कुठेच फोटो येत नाही, पण यांच्या एका सिस्टममध्ये फोटो असतात. तर त्या संदर्भात हे जे आमचे आर ओ आहे संजय गायकवाड, त्यांनी कलेक्टरांना पत्र दिलं तीस तारखेला, तीस आठ दोन हजार चोवीसला. त्या पत्रामध्ये त्यांनी म्हटलं डी एस सी तो टॅब त्यांना पाहिजे, जुना जुने वोटर सर्च पोर्टल उपलब्ध करून देण्याबाबत त्यांनी त्यांना टॅब मागितला की जेणेकरून त्याच्यामधून ते फिल्टर करून किती नाव दुबार आहे, किती नाव तिबार आहे, किती नाव चार वेळा आहे हे कन्फर्म होईल आणि ही मदर म म मतदार यादी जी आहे जी सदोष आहे ती निर्दोष करण्याच्या दृष्टिकोनातून काम होईल आणि उद्याची निवडणूक ही पारदर्शक निवडणूक होईल. शेवटी निवडणूक प्रक्रिया ही मोठी आहे. अरे मतदारांना मतदानापासून वंचित ठेवणे हा त्याच्यावाल्या घटनेने दिलेल्या अधिकाराची पायमल्ली आहे. पण एखाद्या मतदाराने बोगस मतदान करावं किंवा एखाद्या उमेदवाराने तशा पद्धतीने बोगस मतदान टाकून घ्यावे, एका मतदाराला मुक्ताईनगरमध्ये नाव नोंदवावं, एखाद्या भुसावळमध्ये नाव नोंदवावं आणि त्यांनी त्याच्यावालं काय असेल नसेल ते करून घ्यावं. अनेक तिथे तुम्ही जर बघितलं बी एल ओ तर ते विशिष्ट संस्थेमधले आहे, विशिष्ट संस्थेत काम करणारे आहे, शिक्षक म्हणून काम करणारे आहे आणि शिक्षक म्हणून काम करताना ते बी एल ओ पण आहे आणि एका विशिष्ट पक्षाचं कामही करतात, अशी तक्रार आम्ही केली. शेवटी बी एल ओचं काम काय, घरोघरी जाऊन नवीन मतदार नोंदणी नोंदणी करणे. मग अठरा वर्षाच्या वरचा नवीन नोंद मतदार असेल तर आम्ही समजू शकतो की अठराचा एकोण अठराचा नवीन मतदार आहे, आम्ही चेक करू शकतो. एखादी नवीन लग्न होणार मुलगी आली तिचं आम्ही चेक म्हणजे मान्य करू शकतो. पण काही विस्थापित झालेले मतदार आहे तर त्यांची तिथे मतदार नोंदणी आहे का, त्यांनी ती मतदार नोंदणी करताना इकड तिकडचं मतदान इकडे मतदार नोंदणी करताना तिकडचं मतदान कमी केलं आहे का, ह्या गोष्टी पाहणे या निवडणूक प्रक्रियेमधल्या त्या अधिकाऱ्यांचं काम असतं आणि त्यांनी ते केलेलं नाही. त्याच्यामुळे नाईलाजाने मला आज हे पत्रकार परिषद मी घेतो आणि हा फक्त मुक्ताईनगरपर्यंत मर्यादित विषय असं मला वाटत नाही. हा जो विषय आहे हा जळगाव जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदारसंघात अशा पद्धतीचा घोळ झाला असल्याची माझी शंका आहे आणि तेही सं त्या संदर्भामध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्याच्या संदर्भामध्ये हस्तक्षेप करणे आणि ही निवडणूक प्रक्रिया कशी पारदर्शक होईल हा प्रयत्न करणे गरजेचं आहे. पण ही निवडणूक प्रक्रिया प्रक्रिया पार करण्यासाठी मला असं वाटतं की त्या डिपार्टमेंटच्या लोकांना वेळ नाही आहे, त्याच्यामुळे निवडणूक प्रक्रिया त्यांच्याकडे होईल असं मला असं वाटत नाही. म्हणून मी उद्या या सगळ्या तक्रारी घेऊन हे सगळं घेऊन मी महाशय हायकोर्टामध्ये याच्या संदर्भात पिटिशन उद्या दाखल करणार आहे. शेवटी निवडणूक प्रक्रिया ही निकोप पद्धतीत झाली पाहिजे, तर हे करणं गरजेचं आहे. म्हणून आज खरं अर्थानं मी आज आपल्यासमोर आलो आहे. जे मी आज आपल्यासमोर पत्रकार परिषद घेतो आहे ते जर त्या त्या विधानसभा मतदारसंघातल्या त्या त्या उमेदवाराने किंवा त्यांनी घेतले तर त्यांच्याही लक्षात येईल की त्यांच्याकडे किती दुबार तिबार चार वेळा मतदार आहे आणि किती मतदार इतर मतदारसंघातले आहे. म्हणजे भुसावळमध्ये पण आहे, व मलकापूरमध्ये आहे, मुक्ताईनगरमध्ये आहे, कल्याण डोंबिवलीमध्ये आहे, पुण्यात आहे, भोसरीत आहे, कुठे इथे आहे, अशा ठिकाणी पण मतदार
या संदर्भातल्या नावांचा विषय असेल तर कुठेतरी सरकारमध्ये आपण सरकारचे प्रतिनिधी म्हणून आपली दखल घेतली जात नाही असं वाटत नाही आपल्याला?
नाही. आपले दोन विषय आहे. गौण खनिजच्या विषयाच्या संदर्भामध्ये तर सरकार माझी दखल घेत नाही, कारण मी मुद्दा मांडल्यावर मी कोणाला खुश करण्यासाठी सरकारने ते केलं हे मला माहीत नाही. सरकारने जे केलं आहे ते अतिशय नियमबाह्य पद्धतीत केलेलं आहे. तर सरकारच्या एकाच एजन्सीने म्हणजे विभागीय आयुक्ताने त्याच्यावर ठपका ठेवला, अनेक अधिकाऱ्यांवर ठपका ठेवला आणि दंड दाखल केला आणि त्यांचं म्हणणं मांडलं नाही एवढं म्हणून ते संस्थगित केलं गेलं. मग त्याचं म्हणणं तुम्ही जर ते त्याची पूर्ण जर हेअरिंग बघितली, त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे, दिसतंय त्याच्यामध्ये. माझ्याकडे त्याच्यावर तसे ठळक निरीक्षण आहे, मी महाशय हायकोर्टामध्ये ते दाखल केलेले आहे, ते चाललं आहे, हायकोर्टात ते चाललेलं आहे. असं नाही की कोर्टा राजकारणाच्या माध्यमातून काही पॉलिटिकल लीडर लोकांनी अशा पद्धतीने इन्फ्लुअन्स केला आणि अधिकाऱ्यांना दबावात घेतलं आणि अधिकाऱ्यांनी ते करून टाकलं. तर आम्ही दुसऱ्याकडे दा दाद मागणं आमच्यासाठी कोर्ट आहे, आम्ही कोर्टात दाद मागतोच आहे. पण खऱ्या अर्थाने ही गोष्ट तेवढीच खरी आहे की इथल्या आता मी त्या ज्या बोजे उतरवले होते त्या बोजे उतरवल्या एस डी एमने बोजे उतरवून टाकले. बोजे उतरवण्याचा कोणता आदेश नसताना भुसावळ एस डी एमने बोजे उतरवल्यानंतर मी त्या बोजे उतरवण्याच्या विरोधामध्ये आत्ता दीड पावणे दोन महिने झाले आहे अप्पर कलेक्टर पिनाटेंकडे तशा पद्धतीचे ते बोजे उतरवण्याच्या अगेन्स्टमध्ये मी पिटिशन दाखल केली आहे, जी त्यांच्याकडे अपील आहे. अजूनपर्यंत त्यांनी हेअरिंग लावलेली नाही, या क्षणापर्यंत हेअरिंग लावलेली नाही. एक हे चाललं काय आणि कोण करताय? मग मी सरकारमध्ये आहे, मला माहिती आहे मी सरकारमध्ये आहे, पण सरकार मग कोणासाठी करताय, कोणासमोर झुकताय? आणि इतकं सरकार सांगतं आम्ही पारदर्शी आहे, सरकार सांगतं की आम्ही चांगलं काम करतोय, आणि मग तुम्ही चांगलं काम करताय तर एकशे सदतीस करोड रुपयाचा जो शासनाचा महसूल बुडवला त्या महसुलाच्या संदर्भामध्ये तुम्ही का इतक्या अशा पद्धतीत एखाद्याला मदत करताय? का तुम्ही दोन दोन पत्र देताय? आता दुसऱ्या विभागीय आयुक्त म्हणजे नास संभाजीनगर विभागीय आयुक्तांची याच्यामध्ये नवीन चौकशी अधिकारी म्हणून नेमणूक केलेली आहे. याच्यामध्ये मला वेगळा वास येतोय की एका विभागीय विभागीय आयुक्त म्हणजे छोटंसं पद नाही आहे. त्यांनी चौकशी केली, त्यांनी सखोल चौकशी केली, अनेकांचे जबाब नोंदवल्यानंतर हा एका दीड वर्षानंतर हा रिपोर्ट आला. रिपोर्ट आल्यावर परत तुम्ही त्याला दुसऱ्याने हे केलं पाहिजे असं म्हणताय. कोर्टापर्यंत विषय गेला, कोर्टाने विषय नाकारला की तुम्हाला म्हणणं मांडण्याचा अधिकार नाही, तुम्ही पहिल्यांदा पंचवीस टक्के पैसे भरा आणि म्हणणं मांडा, आणि लगेच शासन त्याच्यामध्ये पलटी मारत आहे. फक्त निवडणुकांसाठी चालला असेल तर मग लोकांसमोर हे सगळे विषय आले पाहिजे. आणि ज्यांनी कोणी केलं त्याचे काही डॉक्युमेंट माझ्याकडे आहे, ते पण डॉक्युमेंट मी योग्य वेळी सादर.